रसिकरंजन नाट्यगृहात वराडकर बेलोसे महाविद्यालयाचा शिशिर युवा महोत्सव म्हणजेच वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न झाला. संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त गणेश आराधना, भावगीते, लावणी नृत्य, गवळण, सिनेगीते, कोळी नृत्य, केरळी नृत्य, शक्तितुरा एकांकिका नाटक, अधूनमधून फिशपॉन्ड असे 50 कलाप्रकार या युवा महोत्सवामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केले. या शिशिर युवा महोत्सवासाठी यावर्षी प्रमुख अतिथी म्हणून महाविद्यालयाचे माजी प्राध्यापक हरिप्रसाद लड्ढा हे उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संस्थेचे सचिव डॉक्टर दशरथ भोसले, सहसचिव अनंत सनस, माजी सभापती व संचालिका जानकीताई बेलोसे तसेच महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महाविद्यालयाला 50 वर्ष पूर्ण झाल्याने सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त महाविद्यालयातून सेवानिवृत्त झालेले प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिशिर युवा महोत्सवाचे उद्घाटन या सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे विद्यमान सभापती धनंजयराव यादव होते. स्नेहसंमेलन हा महाविद्यालयीन जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. त्यात सर्वांनी सहभागी व्हावे व आनंद घ्यावा, असे विचार सभापती धनंजयराव यादव यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. यावेळी प्राचार्य डॉक्टर बी. डी. कराड, प्राध्यापक S. S. Shinde, doctor Nimbalkar, doctor Gunjal, प्राध्यापक सुरेश खरात, डॉक्टर सीतापुले, डॉक्टर मांडगे, पर्यवेक्षक मगदूम, प्राध्यापक कमलकर, ग्रंथपाल रेवाळे, शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक उत्तमराव पाटील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक उत्तम पाटील व विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक पाटील सर यांनी मानले. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भारत कराड यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक उत्तम पाटील, प्राध्यापक खेडेकर, प्राध्यापक गडकर, कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक मगदूम, सांस्कृतिक विभाग प्रमुख पाटील, प्राध्यापक खताते, संजय बामणे, मनोहर मोरे, सुनील साबळे, वैभव कुडाळकर, विनय बेलोसे, खोपकर, पवार, राणे, चव्हाण यांच्या मेहनतीतून झाले. महाविद्यालयाचे GS Mansi Ruke, Aditya Khandekar, कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयाचे सलोनी कदम व विद्यार्थी प्रतिनिधी यांनी उत्तमरित्या ही सर्व जबाबदारी पार पाडली.
खोबरे तेलाचा सेल दीक्षा आता तरी लावला चिपळ्यामध्ये फळ दीक्षा कडू.
आज आमच्या RV Belose education foundation संस्थेचं वराडकर बेलोसे महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सव आहे. त्यानिमित्त कार्यक्रम होत आहे आमच्या कॉलेजचा आणि निश्चितच अतिशय पाहिल्यावर कळतं आहे की आमच्या प्राध्यापक वर्गाने, सगळ्या स्टाफने व विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने ऑर्गनाईज केलेलं आहे. आमचे जुने लोकनेते बाबूराव बेलोसे साहेब किंवा आमचे बाळ बेलोसे किंवा ह्या सर्व जुन्या मंडळींनी प्रयत्नपूर्वक अतिशय मेहनत करून ही जी संस्था उभी केलेली आहे, निश्चितपणे आता आम्ही जे नवीन आलेलो आहोत, नवीन लोकं आहोत, आम्ही त्याला अगदी उत्तमोत्तम करण्याचा प्रयत्न करू. जास्तीत जास्त संस्थेमध्ये चांगले उपक्रम राबवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि सध्याच्या या काळामध्ये संस्था निश्चितच आम्ही एकाच वेगळ्या उंचीवर नेऊ याचा आम्हाला सर्वांना ठाम विश्वास आहे.